शिवराय, जय महाराष्ट्र. जरा बस की एका ठिकाणी प्रिशा, किती दमवते सर.
चालतं चालतं चालतं.
त्या आंटीच वरती कडच्या आंटीचा. नमस्कार. जे चहा झाला का सगळ्यांचा? नमस्कार.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुम्हाला एक गोष्ट सांगायची ए बाई, बोल गं तूच.
बास की बा, आता किती ते टॉपिकवर बोलायचं.
हाय मित्रांनो, नमस्कार. तुम्हाला गोष्ट सांगायची ए बाई, बघत.
चहा झाला का सगळ्यांचा?
मम्मा, ते माझी काय?
दे जरा. आहे बघ खिडकीत.
कुठं?
खिडकीत आहे तिथं.
हाय मित्रांनो, नमस्कार. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. हे बाई बोल तूच.
तर नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र सगळ्यांना. नमस्कार. चहा झाला का सगळ्यांचा? प्लीज कमेंट्स करा, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. सांगा. गप्प की जरा, गप्प की जरा.
ए बे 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 बे.
तर प्रिशा असं दमवत्या. एस एम राजकुमार दादा नमस्कार, जय शिवराय तुम्हाला. कुठल्या गावचं तुम्ही? चहा झाला का तुमचा? सोनू लाईट चालू आहे. ती पोरगी असं करताय दमवत नाही, दमवते लय. बस. आर आर नमस्कार दादा, जय शिवराय तुम्हाला. कुठल्या गावचं? प्लीज मी मार द्यायचं नाही चालू होतं ह्या टायमाला. तर प्लीज कमेंट्स करा.
चलायचो.
जा. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चहा झाला का सगळ्यांचा? प्लीज कमेंट्स करून सांगा. काल मला लाईव्हला यायला नाही जमलं, कारण की मिस्टर घरात होते, त्यांना आमच्या नाही आवडत मी लाईव्हला आलेलं, म्हणून मी त्यांच्यासमोर काय नाटकी करत नाहीये, त्यामुळे काल काय मी लाईव्हला आलो. तर त्यामुळे सगळ्यांना सॉरी, वाट बघितली असाल तर कोणी पण. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. First first like. तर महावीर दादा नमस्कार, जय शिवराय तुम्हाला. चहा झाला का तुमचा? तर तुमचं नाव काय? मला तुमचा डीपी गणपतीचा आहे. तर मी कोल्हापूरच्या आहे ताई. तुम्ही कुठल्या गावचा आहे? प्लीज कमेंट्स करून सांगा तुम्ही कुठला आहे. मी कोल्हापूरचे आहे. चहा झाला का सगळ्यांचा? कमेंट्स करा, लवकर लवकर कमेंट्स करा. चहा झाला का सगळ्यांचा? महावीर दादा चहा झाला का तुमचा? नमस्कार. काल लाईव्हला नाही यायला जमलं, कारण की मिस्टर घरात होतं, त्यांना आवडत नाही लाईव्हला आलेलं, म्हणून मी काही लाईव्हला जास्त येत नाही त्यांनी असलं की. तर महावीर दादा आवाज येत नाही का माझा? सरळ जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे बहुतेक, काय जास्त अडकायला लागलाय आवाज, खरखराय नाही तुमच्याकडचा. तर माझा आवाज खरखरतोय का? दोनच मिनिटं मी एक हे करतो.
प्रिशा, ते दार उघड जा, ते दार उघड जा, उघड जा लवकर.
नाही टाकणार.
शेखर यादव, नमस्कार शेखर दादा. ताई, तुम्हाला राग येईल पण एक विचारू का? तुम्ही सिल्क टॉप आणि सिल्क टाईट लेगिन्स वापरत जावा, कारण भाऊ म्हणून तुम्हाला मी सांगतोय, पण मला तुमच्याबद्दल पूर्ण रिस्पेक्ट आहे. तर होय शेखर दादा, सिल्क टॉप आणि <laughs> पॅन्टच का? मी घरात असते त्यामुळे मी असे कप गाऊनमध्येच मला कम्फर्टेबल वाटते, त्यामुळे मी गाऊन घालतो. फिटनेस बॉय, नमस्कार दादा. कुठल्या गावचा आहे तुम्ही? प्लीज कमेंट्स करा. तर <clears throat> Mahavir दादा काल नाही आलो लाईव्हला, त्यांनी घरात होतं त्यामुळे मी लाईव्हला आलो नाही. त्यांना नाही आवडत लाईव्हला आलेलं, म्हणून मी काय त्यांच्यासमोर लई नाटकी करत नाही लाईव्हला यायची. त्यांनी कामं असले की मगच मी लाईव्हला येते, त्यामुळं <clears throat> त्यांनी असले की नाही यायला जमत. आणि आज पण मी दहा ते पंधरा मिनिटच लाईव्हला असणार आहे. आत्ता झालं सात मिनिटं. ते गौरीचं जरा हे करायचं आहे, काय ते प्रॅक्टिस करायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ आता गौरी होपर्यंत काही लई नसणार आहे. एक दहा ते वीस मिनिटं स्वयंपाक करायचा, घरातला आवरायचं.
दार ग.
तर महावीर दादा, खरंच सॉरी. आणि सोमवारचं शक्यतो मला नाहीच जमणार लाईव्हला यायला, त्यामुळं वाट काय बघू नका सोमवारच्या दिवशी. एरवी काय मी येतोयच, पण सोमवारच्या दिवशी मला लाईव्हला यायला नाही जमत, ते मी घरात असतात त्यामुळं. सकाळी येत जा ना मग. सकाळी पण मिस्टर मालक आमच्या घरात असतो महावीर दादा, त्यांना आवडतच नाही लाईव्हला, नको त्यांच्या समोर तर मी काय लाईव्हला जातच नाही त्यामुळं. आणि सोमवारचा दिवस मी मालक आम्ही कायम एकत्रच असतोय, म्हणजे असं कुठं बाहेर पण जायचं म्हटलं तर सोबतच असतोय. त्यांनी पण बाहेरची कामं काय सोमवारच्या दिवशी काढत नाहीत, माझ्यासाठी आणि प्रिशासाठी वेळ काढतात सोमवारच्या दिवशी. त्यामुळे आम्ही शक्यतो ही मोबाईल वगैरे घ्यायचा आम्ही अवॉइडच करतो, म्हणजे घेतच नाही शक्यतो सोमवारचा मोबाईल मी घेतच नाही जास्त. आर्मी the boss दादा, नमस्कार तुम्हाला, जय शिवराय. कुठल्या गावचं आहे तुम्ही? पहिल्यांदा लाईव्हला आलाय काय? लाईव्हला कोण कोण नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. डबल डबल स्क्रीनला टाईप करा, लाईक ऑटोमॅटिकली होते. डबल टाईप करा स्क्रीनला आणि व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा.
आणि झालं आता मी एक पाच मिनटं लाईव्हला आहे, आता ऑफ जाणार आहे मी, कारण की गौरी गणपती आला आम्हा बायकांना जरा वेळ लागतोय भरपूर प्रॅक्टिस करायचा, गाणी वगैरे असतात त्यामुळं. आणि गौरी दिवशी मी पूर्ण म्हणजे सहा सहा नाही गौ गौरीचं खेळ चालू झालं की मी लाईव्ह असं ऑनच ठेवणार आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना बघायला भेटेल आठ आठ नऊ वाजल्यापासून ते बंद होईपर्यंत. त्यामुळं गौरी दिवशी सगळ्यांनी लाईव्हला या. साडेनऊ ते अकरा पर्यंत लाईव्ह मी असं चालूच ठेवणार आहे. तर प्लीज कोणाला कार्यक्रम बघायचे असतील तर बघू शकताय तुम्ही, त्या दिवशी मी लाईव्ह चालू ठेवणार आहे. महावीर दादा टी झाला का? तर चहा झालाय माझा उशीर, चहा ते पिऊनच लाईव्हला आलो. स्वयंपाक जरा थोड्या वेळाने करायचा. शेखर जाधव ताई तुझे यूट्यूबचे व्हिडिओ पाहिले, साडी ब्लाऊजवरचे व्हिडिओ काय छान आहे, एक नंबर झकास लुक मस्त आहे. तर शेखर दादा खरंच thank you, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला यूट्यूबमधनं काय माहिती असेल तर प्लीज मला सांगा, तुमच्याकडे काय माहीत असेल तर. मला पण जास्त एवढं काय माहीत नाही त्या ह्या सं म्हणजे त्या क्षेत्रातलं मला काय माहीत नाही. मी असंच आपलं काय करायचं म्हणून मी यूट्यूबवर रील्स वगैरे करतोय, असं काही नाही म्हणून तुम्हाला जर काय माहिती असेल तर प्लीज सांगू शकताय तुम्ही. आणि लाईव्हला मी सहा ते साडेसहा या टायमात कधी पण लाईव्हला येतोय, एक अर्धा पाऊण तास लाईव्हला असतोय, त्यामुळे तुम्ही प्लीज येत जावा. शेखर दादा आणि आर्मी the boss दादा प्लीज तुम्ही पण येत जावा लाईव्हला. आणि काय चुकी होत असेल तर प्लीज कमेंट्समध्ये सांगा की असं नाही असं सांगत जावा, असं तुमचं बहीण म्हणून तुम्ही सांगत जावा तुझं असं चुकतंय किंवा अशा पद्धतीने बोला, असं तुम्ही सांगू शकताय. शेखर दादा तुम्ही कुठल्या गावचा आहे? आमचा अजय दादा लाईव्हला येत नाही का म्हटलं आणि गायबच झाला अजून त्यांनी. अजय दादा काही लाईव्हला आलं नाही. महावीर दादा कुठे गेलं काय माहीत. कमेंट्स करा लवकर लवकर कमेंट्स करा आणि लाईक करा. लाईक नाही आहे त्यामुळे लाईक करा प्लीज. मी पण आज पाहिलं एक ब्लॉग तुझा. तर महावीर दादा कसा वाटला मग ब्लॉग माझा? जुना बघितला का नवीन बघितला?
मी काय काय करायलाय?
कोण?
तू?
काय नाही बोलतोय फक्त. का घरानी मस्त वाटला का?
मम्मी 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 तुला बेबी बेबी
काय चूक होत असेल तर महावीर दादा सांगा मला. अजून वर्षान.
मोठं झाल्यावर
हा मोठं झालं. ताई तुला सांगू का, एक एक या लाईव्हवर काही प्रमाणात घाण कमेंट्स येतात तर काही प्रमाणात चांगल्या कमेंट्स येतात. एखादी तर घाण कमेंट्स आली डायरेक्ट ब्लॉक करून टाकायचं. होय शेखर दादा, मी डायरेक्ट ब्लॉकच करतोय, पण शक्यतो माझ्या लाईव्हला तर असं एकदम घाणेरड्यावाल्या कमेंट्स काय आल्या नाही, त्यामुळं एकदा एकदा नाही आल्याच नाहीत. एक होता मुलगा बिहारचा का कुठला तर होता, की तेवढं काय ते लव यू शादी हुई की नाही आपकी असंच मेसेज करतो, त्यामुळे मी त्याला एक ब्लॉक केलं होतं. नंतर मला तर एवढ्या काय घाणेरड्या म्हणजे आजपर्यंत तरी काय लाईव्हला घाणेरड्या कमेंट्स नाही आल्या, तर तसं काय वाटलं तर मी लगेच ब्लॉक करून टाकतोय. काय नाही त्यात. पेठ नाका महादेववाडी, पेठ नाका महादेववाडी. शेखर दादा कुठं आलोय मला पण माहित नाही जास्त. ऋषिकेश शिंदे, ऋष ऋषिकेश दादा नमस्कार, जय शिवराय तुम्हाला. हॅलो, चहा झाला का तुमचा? लाईव्हला नवीन असाल तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला.
नाही माझं आहे माझं बघा माझं.
ताई तू कोणता जॉब करतेस? तर शेखर दादा मी काही जॉब नाही करत, मी घरातच असते, हाऊस वाईफ आहे मी.
मम्मी मला दाखव. मम्मी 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 मला दाखव.
घर घरातलेच जनावर, घरातले काम. हा, तर प्रिशाला जरा बघा, तिला काय होतंय काय माहित, असं अचानक शहार आल्यासारखंच करत्या. जरा लाईव्ह चालू झाला की हिज चालू होते.
बघ माझं काय काय पुन्हा महिनी पाय टप्पा पाणी काय मोना मी के के बने के नहीं
सुशील सुशील दादा नमस्कार, जय शिवराय तुम्हाला. तर मी कोल्हापूरचे आहे.
मम्मी मम्मी केरो मोनी मोगी
चहा झाला का तुमचा? लाईव्ह वर कोण कोण नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नंबानी
लाईक एकच आहे, त्यामुळं लाईक करा. आणि चॅनलवर कोण कोण नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा माझे. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करू शकताय. मी कोल्हापूरचीच आहे. सुशांत दादा, ही सॉरी सुशील दादा नमस्कार तुम्हाला पण, जय शिवराय. अजय दादा लय वेळानं आला तुम्ही. बरं ठीक आहे, काय हरकत नाही. नमस्कार तुम्हाला अजय दादा. चहा झाला का तुमचा? पाठवून दे इकडे तिला आमच्या घरी बॉयज सोबत खेळायला.
मम्मा निघला निघला निघला
तर महावीर दादा खरंच न्या हिला.
निघला.
ही शक्यतो असं जास्त कुठं जातच नाही, कुठंच जात नाही. मळ्यातल्या मळ्यात सुद्धा ती कुणाच्यात जास्त जात नाही. शरीम हाय हाय दादा नमस्कार. शरीम शरीम शर्मा काय आहे नाव आहे? शरीरम दादा नमस्कार, जय शिवराय तुम्हाला. अजय दादा हाय नमस्कार. महावीर दादा कोण कोणते मला काय महावीर दादा काय म्हटलं तुम्ही? कोणते मला म्हणजे पाठवून द्या, चालतंय मला असं म्हणायचं आहे का तुम्हाला? तर कोणता मळा? अच्छा कोणता मळा का? आमचं मळ्यातच घर आहे, रानातच घर आहे. बिनीवाले मळा म्हणून आमचा मळा आहे, रानातच आमचं घर आहे.
लहान लहान
मग कुठं आहे?
तर
हा हिथं आमचा मळा आहे. प्रिशानं सांगितलं महावीर दादा तुम्हाला, घ्या समजून, हिथं मळा आहे आमचा. <laughs> जेवण झालं का? तर अजय दादा जेवण नाही झालेलं अजून. आता एक चार मिनिटं दोनच मिनिटं थांबणार आहे मी लाईव्हला आणि जेवण बनवणार आहे. आता गवर गणपती आली त्यामुळं ते जरा प्रॅक्टिस वगैरे चाललंय माझ्या पर्सनल,
आम्ही घेतलंय त्याच्या पिल्लूचा गणपती.
आणि त्यामुळे ते जरा प्रॅक्टिस चालू आहे. मला काही जास्त जमत नाही म्हणून मी आधीच प्रॅक्टिस करायला लागली गौरीची. आणि गौरी दिवशी नऊ साडेनऊ पासून लाईव्ह मी चालूच ठेवणार आहे. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकताय. आणि लाईव्हला या सगळ्याजण नऊ साडेनऊ वाजता अकरा तारखेला संध्याकाळी. दानोळीला का? महावीर दादा त्याचं कमेंट्स मध्ये डायरेक्ट गावाचं नाव घेऊ नका.
दानोळीला का? तुम्हाला कसं कळालं? प्लीज कमेंट्समध्ये हे करू नका, डिलीट करा ते. गावाचं नाव घेतलंय ना ते डिलीट करा. तुम्हाला माहित आहे तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे शक्यतो मी डायरेक्टली असं लाईव्हला नाही सांगू शकत की माझा ॲड्रेस पूर्ण नाही सांगू शकत मी, म्हणून मी सांगितलं. महावीर दादा रागाला येऊ नका. पर्सनल काय असेल तर मी नाही शक्यतो सांगत, मी कोल्हापूरची सांगतोय आणि कोल्हापूरचीच आहे, त्यामुळं गावाचं नाव नको. महावीर दादा तुम्ही काय पाहुणा आहे काय आमचं? <laughs> कोण आहे का तुमचं? स्वयंपाक झाला का? तर अजय दादा स्वयंपाक माझा नाही झाला, आता मी करणार आहे स्वयंपाक. तुम्ही एवढा वेळ का लावला मला पहिला सांगा स्वयंपाक करायला, हे काय ते लाईव्हला यायला. <laughs> महावीर दादा जय जिनेंद्र. महावीर दादा जय जिनेंद्र तुम्हाला. महावीर दादा तुम्हाला आमच्या गावाचं नाव कसं कळालं? तुमचं कोण आहे म्हणजे पाहुणं वगैरे कोण आहेत का इथं? कशातलं काढलीस का हे? तुमच्या लाईव्ह मी मला नोटिफिकेशन नाही आली. तर अजय दादा तुम्ही नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन येते. तुम्ही बहुतेक बेल आयकनवर टच केलं नाही वाटतं, म्हणून लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही तुम्हाला. तर तुम्ही बेल बेल आयकनवर असं टच करा, म्हणजे नोटिफिकेशन येते तुम्हाला मी कधी पण लाईव्हला आलो तर. आणि अकरा तारखेला साडेनऊ वाजता मी लाईव्हला येणार आहे, त्यामुळे सगळेजण प्लीज या लाईव्हला. आमच्या मित्र होती कॉलेजवरती. तर महावीर दादा मित्राचं नाव काय सांगशील का? महावीर दादा कुठं होता कॉलेजला तुम्ही? केलं आहे मग तरी पण कसं काय अजय दादा येत नाही? तुम्ही अनसबस्क्राईब करा आणि परत सबस्क्राईब करा आणि मग बघा येते का ऑप्शन येते का बघा बरं. मला पण जास्त नाही मोबाईलमधलं कळत. मला हे यूट्यूबचं चॅनल सुद्धा माझ्या भावानं काढून दिले.
आणि काय ते काय म्हणायचं ते, मोबाईल व्हेरीफाय करायला लागते ना, तो पण तोच करून दिलाय मला.
निघलं.
यूट्यूबचं सगळं काय असेल ते भाऊच बघतोय माझं, त्यामुळे मला काय जास्त माहीत नाही यातलं. दोन हजार पाचला दोन हजार पाचला तुम्ही कॉलेजवर होता काय? भारी हो कॉलेज विलेज जाऊन. आम्ही तर काय कॉलेजचं तोंड पण बघितलं नाही खरं.
मम्मी, मी आता पडलो.
हा.
मम्मी, तसं नको ग.
तुम्ही पण एकशे आठ
असं दे.
एक हजार आठचं ना तर होय महावीर दादा, होय, एक हजार आठचं हो. बरं चला महावीर दादा, अजय दादा, मी ऑफ जातो कारण की मला जरा लई काम आहेत. स्वयंपाक करायचा आहे अजून. प्रिशाला पण साडी जरा नेसून बघणार आहे, मी ट्राय करणार आहे तिला, जमते काय नाही तर मग विकतच आणायला पाहिजे. मग जमते का बघणार आहे पहिला, जर जमत असेल तर मग काय हरकत नाही, तिला घरातली साडी नेसवणार, नाहीतर मग काय नवीन आणायला बरं म्हणून ती जरा तिला साडी नेसवून बघणार आहे. अजून एक जाऊ आहे तिच्याकडे पण जाणार आहे, त्यामुळं लगेच मी ऑफ जातो आता. तर शांभवीताई नमस्कार, जय शिवराय तुम्हाला. काल काल का लाईव्ह घेतली, काल का लाईव्ह घेतली? तर शांभवीताई काल मी लाईव्ह घेतलो नाही कारण की माझं मिस्टर घरात होते काल, सोमवारचं त्यांना सुट्टी असत्या. त्यांना नाही आवडत मी लाईव्हला आलेलं, त्यांना आवडतच नाही यूट्यूब हा क्षेत्रच त्यांना आवडत नाही. हा फक्त माझाच हट्ट आहे म्हणून मी हे करतोय. त्यांच्यासमोर मी शक्यतो लाईव्हला किंवा असं शॉर्ट्स कधी तर असं बनवते, की शॉर्ट्स बनवते तर रील्स कर म्हणतात, पण असं लाईव्हला काही येऊन देत नाही, म्हणून मी लाईव्हला नाही आलो. आणि सोमवारचं शक्यतो मला नाही जमणार यायला लाईव्हला, बाकी एरवी असणार मी लाईव्हला, पण सोमवारच्या दिवशी थोडं लाईव्ह नाही यायला जमणार. जोपर्यंत त्यांना वाटत नाही तोपर्यंत मी काय लाईव्हला येत नाही सोमवारचं. या लाईक मग महावीर दादा या इकडे जेवायला मग. तर येतो येतो, काय तर कार्यक्रम असेल तेव्हा सांगा आम्हाला, खरंच येतो जेवायला. असं भारी वाटते हं कुठं तर जेवायला. दररोज वैताग आलाय आता, आपणच खायचं, आपणच बनवायचं, आपणच खायचं, कंटाळ येते ना. कोण तर बनवून असं आयतं दिलं की भारी वाटते <laughs> कवा तर एकदा.
महावीर दादा आपलंच घर आहे. होय, तुम्ही आपलं मांडलाय, ह्यातच सगळं आलं. जवाहर नवोदय विद्यालय विचारलं का दाजींना? तर शांभवीताई मी विचारलं त्यांना नवोदय विद्यालयाचं म्हणजे त्या माहिती जरा विचारली. त्यांनी म्हटलं मला काय त्यातलं काय माहीत नाही, त्यामुळं त्यांना म्हणजे माहीत नाही त्यातलं काय. तरी पण कुणाला तर विचारून सांगतो म्हटलं, तुम्हाला जर माहिती पाहिजेच असेल तर मी तुम्हाला विचारून सांगतो. तुमचा चहा झाला? तब्येत वगैरे कशी आहे शांभवीताई तुमची? त्यांना कळालं तर मग कसं करणार? महावीर दादा काय कळालं तर त्यांना लाईव्हला येतोय माहिती आहे, त्यांच्या पण मोबाईलला म्हणजे दिसतंय.
मम्मी मम्मी आता बोललो आणि आता उभा राहिलो.
होय, त्यांना माहित आहे, पण असं काय ग?
मला यालंय. मम्मी इकडे बघ की आता.
हम्म कर <laughs> छान छान जमते जमते तुला.
थांब थांब बघ.
अवघड पटकन. तर प्रिशा लागल्या मला काटावटकना करून दाखवायला, अशी पडते आणि तिला उठायलाच येत नाही परत. छान आहे.
मम्मी मम्मी मला दाखव की.
तर महावीर दादा त्यांना माहिती आहे मी लाईव्हला जातोय ते, पण असं फेस टू फेस मी लाईव्ह म्हणजे लाईव्हला आलोय तुम्ही असं बाजूला आहेत असं कधी झालं नाही.
मला दाखव मला दाखव.
शांत बस की जरा.
मम्मी
ही नुसतं मम्मी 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 करून मला एवढं इरिटेट करते ना प्रिशा, लई इरिटेट करते.
मम्मी मला दाखव की मला मला दाखव.
जा बरं चालते. अं, शांभवी ताई, महावीर दादा आणि अजय दादा, मी ऑफ जातो, मला खरंच काम आहे. आणि आपण उद्या सहा ते साडेसहा वाजता मी कधीही लाईव्हला येतो त्यावेळेला आपण बोलू. आणि आता गवर गणपती होईपर्यंत मी एक अर्धा अर्धा तास वीस मिनिटं ते अर्धा तास मी लाईव्हला असणार आहे. आता मी लाईव्हला येऊन जवळजवळ बत किती तीस मिनिटं झाल्यात, त्यामुळे मी आता ऑफ जातो. मला स्वयंपाक पण करायचा आहे, प्रिशाची पण जरा काम आहेत.
मम्मी
अगं जरा थांब की ग प्रिशा दोन मिनिटं.
मम्मी असं जाऊन असं उभा राहिलो.
हम्म. तर मी आता ऑफ जातो, उद्या सगळीजण या लाईव्हला.
मम्मी बघ इकडं. बघ इकडं.
तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा.
बघ बघ इकडं.
आणि सगळ्यांना परत एकदा जय शिवराय, जय महाराष्ट्र, नमस्कार.
बघ की बघ की बघ की बघ बघ इकडं.
झालं झालं का? तर शांभवीताई होय जरा वेळ झाला मला, ते जरा घरातली जरा कामं चालू आहेत, त्यामुळं घरातली म्हणजे हाई रेग्युलरचीच काम चालू आहे. तर प्रिशा एक एवढं दमवत्या का नाही मला, काय खोळ्यासारखं वाटते मला, खुळे झाल्यासारखं वाटते मला, एवढं दमवते ती अहो.
हो हो पिता.
म्हणून काय जास्त जमलं नाही यायला. पण आत्ता मी खरंच ताई ऑफ जातो, मला पण बोलायला आवडलं असतं, पण आता खरंच मी ऑफ जातो, काम आहे. तिला पण जरा साड्या वगैरे नेसून बघणार आहे मी, ज्वेलरी आहे काय बघणार आहे.
त्यामुळं त्या आपण उद्या बोलू. मी सहा बरोबर सहा ते पाच म्हणजे सहा वाजून पाच मिनिटांनी मी बरोबर लाईव्हला शंभर टक्के येतो. तर प्लीज तेव्हा सगळ्यांनी लाईव्हला या, आपण त्यावेळेला बोलूया. शांभवीताई खरंच मनापासून सॉरी. आणि महावीर दादा तुम्हाला पण, अजय दादा तुम्हाला पण सॉरी, जास्त वेळ नाही बोलू शकत मी, त्यामुळं चालतंय मी जातो ऑफ आता.
मम्मा काय म्हणलीस? मम्मा सॉरी का म्हणलीस?
नंतर ना आपण
मम्मी सॉरी का म्हणलीस?
चालतंय, मी जातो ऑफ.
Mummy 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 mummy
सगळ्यांना बाय बाय, नमस्कार, जय शिवराय, जय Maharashtra. तोपर्यंत सगळ्यांना bye bye. ही प्रिशा काहीच बोलून देत नाही.
mummy mummy सॉरी का म्हणाल्यास?
हम्म. आपण काल लाईव्हला आलो नाहीत नाही, मग सगळ्यांनी वाट बघितली आपली, तुझी माझी. तोंड कसं करते बघा, तोंड बिंड वाकड तिकडं करायला लय येते तिला. बरं चालतंय, मी ऑफ जातो. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. उद्या सहा ते साडेसहा वाजेपर्यंत, सहा वाजून पाच मिनिटांनी मी बरोबर लाईव्हला येणार आहे. तर प्लीज सगळेजण लाईव्हला या. आणि आता बाय बाय.